जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. द्वितीय खंड, अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे वसुदेव देवकी नंदना, गोपगोपींच्या मनरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरी पावावे. मी हीन दीन पातकी नर, नाही कोणता अधिकार, सर्व बाजूंनी लाचार आहे की रे पांडुरंगा. अनन्य भावे पूजिता तू पावसी आपुल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी. सर्व लाड लेकराचे माता ती पुरवी त्याचे, ओझे आहे नरेंद्राचे सर्व तुझ्या चरणाशी. जैसे करशील तैसे करी, परी दया असो अंतरी, देवा तुझ्या ताकदीवरी उढ्या आहेत नरेंद्राच्या. सातव्या अध्यायी केले लिखाण, जावे तुम्ही गुरु शरण, वागावे त्यांच्या शिकविणीप्रमाणे आत्मोद्धार होईल. गुरुकृपेसाठी उतरावे लागे त्यांच्या कसोटी, राजा हरिश्चंद्रापाठी लागे विश्वामित्र. कथा हे मार्कंडेय पुराणी, राजा हरिश्चंद्र सत्वगुणी, पाठी लागे विश्वामित्र मुनी, दैना दैना केली त्यांची. वेदव्यासाचे शिष्य जैमिनी, त्यांना ऐकायची होती ही कहाणी, सांगा हो मार्कंडेय मुनी कथा या राजाची. मार्कंडेय ऋषी बोले त्यास, मजकडे वेळ नाही खास, पक्षीरूपी द्रोणपुत्र तुम्हास सांगील कथा सविस्तर. धर्मात्मा पक्षी सांगू लागला, त्रेतायुगी राजा हरिश्चंद्र झाला, अत्यंत धर्मप्रिय म्हणून त्याला सर्व लोक ओळखत. पृथ्वीवर राजा त्याच्या समान कोणी नव्हता झाला अजून, त्याचे होते सत्व महान म्हणून झाली परीक्षा. शिकारीसाठी तो गेला वनात, विघ्नरूपी काळाने केला घात, झाली भेट अरण्यात विश्वामित्राची. विश्वामित्रांना पाहून राजाने त्यांचे घेतले दर्शन, ऋषी म्हणे मज द्यावे दान गुरुदक्षिणा समजोनी. राजा म्हणे आपण सांगावे ते मी आपणास द्यावे, हेच वाटते योग्य असावे हे मुनिवरा. विश्वामित्र म्हणे मज द्यावे संपूर्ण तुझे राज्य बरवे, तू पत्नी पुत्र बाहेर जावे, राज्याचा करावा त्याग. हरिश्चंद्र म्हणे गुरुवर जैसी आपली आज्ञा बर, सोडून जातो सत्वर राज्य हे. राजा हरिश्चंद्राचे दक्षिणा रूपात घेतले त्याचे लोकप्रिय राज्य होसाचे ऋषी विश्वामित्राने. राजा आला मग नगराला, सांगितले सर्व प्रजेला, सोडून जाणे आहे मला राज्य विश्वामित्रांसाठी. नंतर तो राजवाड्यात गेला, कथन केले पत्नी आणि मुलाला, सोडले पाहिजे राज्याला मी दिले राज्यदान. राणी तारामती मुलगा रोहिदास, ती बोलली राजास, आपण जर दिले असाल वचनास तर जाऊ सोडून. ऋषी विश्वामित्र उपस्थित झाला, तो बोले राजा हरिश्चंद्राला, राज्य the less तू मला म्हणून निघावे येथुनी. मुलगा आणि पत्नी घेऊन निघाला राज्य सोडून, मजल दर मजल करून चालत आला वाराणसी. चालून चालून होती थकली म्हणून एका जागी बसली, इतक्यात समोरून आली विश्वामित्रांची स्वारी. मुनीस पाहून तिघेही जण करती तयांची वंदन, ऋषीमुनी बोले हे राजन अजून मला दान पाहिजे. राजा म्हणे ऋषीस काही नाही माझ्या पास, आता दान देण्यास मी अपात्र आहे. विश्वामित्र उद्गारला, पत्नी आणि मुलं संपत्तीला असून खोटे बोललास मला, आणि म्हणे सत्यवचनी. ऋषींचे ते शब्द कठोर चिरत गेले हृदय बर, अवाक झाला राजा फार काही त्याला सुचेना.
राजा सचिंतायुक्त पाहून राणी बोले, हे राजन, विकावे मजा आपण, द्यावी त्यांस दक्षिणा. राजा म्हणे, नशिबी आले पत्नीस विकण्याचे पाप सगळे, माझ्या अतिसत्वगुणांमुळे काय करू रे दुर्दैवा. तारामती बोले राजास, अश्वमेघ यज्ञ सात केलेस, राजसूय यज्ञाचे पुण्य तुस, नका घालवू हो वाया. पत्नीच्या शब्दा खातर नगरात गेला, मोठमोठ्याने ओरडू लागला, पत्नी विकणे आहे मला, कोणीतरी घ्यावी ही दासी. त्यावेळी तेथे एक वृद्ध आला, देऊन रक्कम राजाला विकत घेतले त्याच्या भार्येला, निघाला घेऊन. आईस जाताना पाहून रोहिदास निघाला तिच्या मागून, वृद्धाने त्याचीही रक्कम देऊन विकत घेतले. ती दोघे गेली वृद्धाबरोबर. राजा विचार करत बसला बरं. विश्वामित्र तेथे झाला हजर दान घेण्यासी. आपल्या जवळचे दिले धन, विश्वामित्रांचे अजून नाही समाधान, स्वतःला विकून दे अजून दान मला हे हरिश्चंद्रा. मग राजाने स्वतःला विकले, डोंबाने त्यास खरीदले, रक्कम देऊन विकत घेतले दास म्हणून. राजा करू लागला विचार, पत्नी मुलाचा केला व्यापार, राज्य गेले निघून सार, किती मी पापात्मा. डोम म्हणे बास झाले, दुःख ते बहुत केले, दास्यत्व तुझाले, काम करणे आवश्यक. सुरुवात करूया या कामास, जाऊ लवकर स्मशानास, तू आहे माझा दास काम करण्यासी. तू या स्मशानी राहायचे, मृतात्म्यांना अग्नी द्यायचे, त्यातून मिळणाऱ्या कमाईचे दहा भाग करावेस, सहा भाग दे राजास, तीन भाग मला द्यावेस, एक भाग तुला घ्यावास, हा तुझा पगार असेल. हरिश्चंद्र गेला स्मशानी, तेथील वातावरण पाहुनी उबग आली त्याच्या मनी, जिणे नको वाटू लागले. परंतु आले होते नशिबाने अग्निसंस्कारांची कामे करणे, इतकी हलकी कामे त्याने आयुष्यात केली नव्हती. अन्न पाण्या वाचुनी कृश गेला होऊनी, दाढी केस प्रचंड वाढोनी दिसत होता भिकारी. अनेक वर्ष गेली होऊनी, कुठे असतील मुलगा व पत्नी, आठवण त्यांची काढून राजा रडे ढसाढसा. असा एकही दिवस नाही गेला मुलगा पत्नीसाठी व्याकुळ नाही झाला, कुठे असतील ती दोघं त्याला ठाऊक नव्हते. इकडे पत्नी सुद्धा चिंतातुर, कुठे असेल माझा ईश्वर, काय खाण्यापिण्यास मिळेल बरं, काय झाली असेल दुर्दशा. कृश झाली होती तारामती, हाडांचा फक्त सांगाडा उरती, आले गंडांतर तिच्यावरती आणखीन एक नवीन. तिच्या एकुलत्या एक सुकुमाराला सापाचा दंश झाला, त्यात तो मरण पावला रोहिदास राजपुत्र. त्याच्यावर करण्या अग्निसंस्कार, मदतीस कोणी येईना बरं, कसे तरी ओढत ओढत खरं आणले प्रेत स्मशाना. डोळ्यातून सुरू अश्रुधारा, मनात म्हणे किती निष्ठुर परमेश्वरा, शेवटच्या तरी संस्कारा भेट होऊ दे बापाची. हरिश्चंद्राच्या होता स्मशानी, प्रेत आणले त्या ठिकाणी, ओळखले नसे एकमेका कोणी, कारण झाली होती दोघं कृश. राणी म्हणे नशिबाला, मागील जन्मीच्या कोण्या पापाला फेडत आहे दुर्दैवाला, कशी देवा वेळ आली. राणीचे बोलणे ऐकून राजा बघे निरखून, ओळखले थोड्या वेळानं दोघांनी एकमेका. मृत मुलगा व पत्नीस पाहून हंबरडा फोडला हरिश्चंद्रानं, काय दुर्गती केली नशिबानं राणी तारामती. मागील जन्मीचे कोणते पाप भोगत आहोत इतके यमाप, एकुलत्या एक मुलाचा घात केलास तू निष्ठुर देवा. झाले दुःख अनावर, मूर्छा येऊन पडली दोघावर, काही वेळानं आली शुद्धीवर, पुन्हा रडू लागली. प्रसंग ऐसा होता दुर्धर, हाल अपेष्ठा आणि अपमान घोर, ऐसी वेळ नको कधी कुणावर, ऐसे म्हणतील सुसज्जन. आचंद्र दिवाकर राज्य असुनी कठीण यातना भोगल्या तिघांनी, नाना हाल अपेष्ठांना सामोरे जाऊनी सोडला नाही नीतिधर्म.
राणी बोले नशिबास, माझ्या देवतुल्य पतीस चांडाळ किरे बनविलेस, धिक्कार हा तुझा असो. पत्नी आणि त्याच्या पुत्राला लावलेस तू विकायला, नाही झाले समाधान तुला, म्हणून त्यासी केलेस चांडाळ. जो राजा रस्त्याने जाताना फुले उधळायची ज्याच्या चरणा, त्याची केलीस दैना दैना, काय साधलेस नशिबा. पुरे झाले प्राणनाथा, नको मज धर्मनिष्ठा, मुलास गमाविले आता, नको नको मज काही. एकुलता एक पुत्र होता, तोही सोडून गेला असता, अग्नी कोण देणार नाथा आपणा दोघांसी. म्हणून मला नाही राहायचे, दुःखही सहन होत नाही त्याचे, पती अगोदर पत्नीचे मरण मानतात भाग्यवान. तेव्हा आम्हा दोघांना धाडा तुम्ही यमसदना, एवढीच आहे प्रार्थना माझी तुम्हा. राजा बोले पत्नीस, मीही येतो जोडीला, मृत्यूनंतर तरी आपणाला राहता येईल एकत्र. त्यांचे ते प्रेम व उद्गार ऐकून राणीचे प्रचंड हेलाविले मन, गळा त्याच्या मिठी मारून हंबरडा फोडला तिने. बराच वेळ रडली रडली, मूर्छा येऊन खाली पडली. राजाने तयारी सुरू केली चिता रचण्यास. स्वहस्ते लाकडे रचत होता, अश्रूंचा पूर वाहत होता, दृढ निश्चय झाला होता आत्मदहन करण्याचा. वाईट वाटत होते मनी, बापाला द्यायचा मुलाने अग्नी, त्याच बापावर उलटूनी आली होती पाळी. जिचे लाड पुरविले देवादिकांनी, जिचे रक्षण करावे नवऱ्यानी, त्या पत्नीस जिवंतपणी कैसे मारावे. जिच्या केसात फुल गुंफावे, जिला नवीन नवीन अलंकार चढवावे, या हातांनी तिचे लाड पुरवावे, ठेवावी तिला फुलात. तिने आपल्याकडे हट्ट धरावा, त्वरित तो पुरवावा, तिच्या समोर हजर करावा, काहीही असो कठीण. ज्या हातांनी प्रीती करावी त्याच हातांनी यमसदनी धाडावी, ऐसी तुझी रीत बरवी मायबापा विश्वेश्वरा. चिता संपूर्ण झाली रचून, पुत्राचे कलेवर दिले ठेवून, राणी तारामती बसली जाऊन चितेवरती. चितेसी मारल्या प्रदक्षिणा, स्मरण केले नारायणा, आता तरी ने तिघांना एकत्र स्वर्गलोकी. पेटविली होती चिता हरिश्चंद्राने हो स्वतः, चितेत प्रवेश केला आता देह त्यागण्यासी. तो झाला चमत्कार, धर्म इंद्र व विश्वामित्र प्रकटले ते सत्वर त्या स्थळी. इंद्राने त्वरित विझविला अग्नी शांत करून चितेला, रोहिदास जिवंत केला, उतरविले खाली सर्वांना. विश्वामित्र म्हणे राजन, तू तर प्रत्यक्ष ब्रह्मदेव जाण, केला समज प्रसन्न तुझ्या सर्व गुणांनी. इंद्र म्हणे राजाला, दिले स्वर्गाचे राज्य तुला, पुत्र पत्नीसह भोग त्याला अजरामर. राजा हरिश्चंद्र म्हणे देवांसी, विकले मज मी डोमासी, मुक्ती कशी मिळेल दासासी त्याच्या परवानगी विना. दुसरा तिसरा कोणी नसे, डोम तो मीच असे, इंद्र वृद्ध झाला असे बोले ब्रह्मदेव. स्वर्गातून पुष्पवृष्टी झाली या तिघांवर भली, इंद्र धर्म विश्वामित्राने केली प्रशंसा त्याच्या कसोटीची. कसोटी इतकी महाभयंकर, यातून शिकण्यासारखे आहे फार, घेऊ शकतात ते बरं देव किंवा सद्गुरू. नाना प्रकारे छळ करती, नाना यातना देहास देती, नाना प्रसंगात टाकती कसोटीच्या वेळी. आहे याचा अनुभव घेतला आम्ही स्वतः राव, कसोटीच्या वेळी सद्गुरुराव भासे दुसरा यमाजी भास्कर. ऐशाविषयी केले लिखाण, अभंगी आहे त्याचे वर्णन, वाचा अभंग देऊन ध्यान, हा सुख चाखण्यासी. हा सुख चाखण्या देव वेडावला, त्रिभुवन टाकुनी भक्त हृदयी राहिला. येथे कांड्या कोंड्याचे अन्न, ते चवीने खातो नारायण, भक्ताच्या लागला का पाठी, भाजून पोळून करील त्याची बाकी. जेव्हा करील त्याचे वाटोळे, तेव्हा देव म्हणे हा मी तुला बाळे. नरेंद्र सांगे असा खट्याळ देव, जरी दिसला क्रूर परी तो भोळा शिव. ऐसा आहे गुरुराव, वाटे क्रूर कैसा देव, मात्र कसोटीत एकदा उतराव म्हणजे कळेल की. गुरुकृपा ज्याच्यावर झाली त्यास मुक्ती मिळाली, अज्ञानातून सुटका झाली त्या मानवाची. त्यासी नको जन्ममरण भय, करणे नको सुख दुःखांसी उपाय, फक्त धरावे सद्गुरूंचे पाय घट्ट आपुल्या हृदयी. करावी आठवण जन्माची, झाली असती दैना जीवनाची, झाली कृपा सुकृताची मज तू भेटलास. आठवते मज या क्षणी माणसाच्या जीवनाची कहाणी, वाटते वदावे वदनी या ठिकाणी. जय जय श्री सद्गुरु माहेरा, करुणा तव तू हरिहरा, मायबापा सोयरा निश्चयात्मक तू. वासना विकारी जन्म झाला, तिने अहंकार पतीवरला, औटदेहाच्या वतनाला भुलली ती. द्वैत सासू आणि ससुर मजवरी प्रेमतयांचे फार, लोभ मोह दोघे दीर हव्यास त्यांना भारी. आशा ममता पतीच्या बहिणी, काय सांगू त्या दोघींची करणी, संपूर्ण ब्रह्मांडी संसार उभारुनी प्रपंची गोवितात मज. मी मी म्हणाया शिकविती, माझे माझे म्हणून वेड लावती, बळेच संसारी लटकविती या दोघी नणंदा. मी आणि माझा संसार हेची एक भासले सार, सासू सासरे आणि दीर नणंदा प्रेम अधिक करती. ऐसा हे संसार थाटला, मद संपत्तीने भरला, तक्षणी पोटी आला क्रोध सुपुत्र. दुर्बुद्धी शर्करा वाटली, आपले मी प्रौढी मिरविली, दुसरे अपत्य कन्या झाली, आनंद वाटे थोरमना. काही दिवसांनी आणखीन झाली, भय शोक संतती वाढली, संसारामधली मज्जा गेली, वाढला सगळा पांजरपोळा. वासना विषय सूक्ष्मतंटे, मजला आणले रस्त्यावर ते, कष्ट मरमर करते, सुखाचा नाही लवलेश. मोह केला हव्यास, तो वाटे सासुरवास, जाच परी सुखास, त्यामुळे होते दुःख फार. सुखाचा मार्ग मिळण्यास शोधत होतो वाट खास, एके दिनी मिळाली खास माहिती तुझी गुरुमाऊली. आलो मग तुझ्या द्वारा, घेतला चरणाचा आसरा, तेव्हापासून आहे खरा सुखी समाधानी. तुझ्या शिकवणीप्रमाणे आहे आता चालणं, नको आता दूर जाणं आयुष्यात कधीही. जे जे काही घडे कर्म ते ते अर्पावे हा धर्म, जाणून हे वर्म ठरविले मनी. न कळे नेती नेती ऐसे बोलते श्रुती, तेथे मज मूर्खाची बुद्धी कैसी चालेल. माझ्या श्रद्धेसारखा मनी गुरु उभा केला ध्यानी, त्यामध्ये चूक झाल्यास चक्रपाणी क्षमा मसी करावी. जी वस्तू परम दुर्लभ तिचा होई अलभ्य लाभ, केवळ तुझ्यामुळे सुलभ हे श्री गुरुराया. जे त्रिभुवनी नाही दान ते the less हे संत सज्जन, तुम्हा संतांचे महिमान काय मी वर्णावे. जे या विश्वाहून वेगळे असून विश्वात ते न कळे, परी शक्य आहे तुझ्यामुळे मायबापा गुरुवरा. ती परब्रह्माची प्राप्ती केवळ तुझ्याने शक्य होती, ऐसा कोणी जगतपती नाही मिळवून देणारा. म्हणून आलो तुझ शरणा, दुर्बुद्धी नको देऊ कुणा, सर्वांचे करी कल्याण हेच मागे नरेंद्र. नरेंद्रदास विरचित हा लीलामृत ग्रंथ, सुबुद्धी देऊ भाविकांप्रत हेच मागणे गुरुवरा. इति अष्टमोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.